जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेअर बाजारातील सध्याची परिस्थिती पाहता गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक योग्य ती दक्षता घेऊन अभ्यास पूर्ण करावी. म्हणजेच कंपनीची निवड करताना योग्य ती माहिती घेऊन कंपनीची कामगिरी काय आहे, मॅनेजमेंट कोणाची आहे, तिमाही, सहामाही व वार्षिक रिपोर्ट कसे आहेत, अशा अनेक प्रकारे कंपनीचा अभ्यास करून आपली गुंतवणूक करा. गुंतवणूक करताना do and don'ts म्हणजेच शेअर बाजारात काय करावं आणि काय नको करावं याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. असे केल्यास शेअर बाजार व म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही सुरक्षित व इतर गुंतवणुकीपेक्षा चांगली व फायदेशीर गुंतवणूक असल्याचं मत सेमिनारचे वक्ते नॅशनल स्टॉक एक्सचेंज ऑफ इंडियाचे सिनियर मॅनेजर मान्य श्री अमित फाटक यांनी कोल्हापूर इव्हेंट इन्व्हेस्टर्स असोसिएशन व नॅशनल स्टॉक एक्सचेंज ऑफ इंडिया यांच्या वतीने आयोजित केलेल्या करंट सिनेरिओ इन स्टॉक market या विषयावरील सेमिनारवेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी बोलताना त्यांनी शेअर बाजार म्हणजे काय, शेअर बाजारात गुंतवणूक कशी करावी, do and don'ts म्हणजे काय याचं विश्लेषण करताना गुंतवणूकदाराने आपली गुंतवणूक शेअर बाजारात व म्युच्युअल फंडात कशा पद्धतीने करावी, करताना कोणती दक्षता घ्यावी, तसेच आपल्या आर्थिक नियोजन व व्यवस्थापन कसं करावं, म्युच्युअल फंड कोणत्या प्रकारचे आहेत, फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस व फ्युचर ऑप्शन अशा सर्व बाबींची माहिती त्यांनी दिली. गुंतवणूक करताना सेबी व BSE यांच्याकडे नोंदणी केलेल्या अधिकृत ब्रोकर अथवा सब ब्रोकर यांच्याकडे का करावी याची अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची माहिती त्यांनी सांगितली. तसेच गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक सावधपणे, आपली फसवणूक होणार नाही व शेअर बाजाराविषयी योग्य ज्ञान घेऊन अभ्यास करून करावी. तसेच गुंतवणुकीस असलेले संरक्षण व गुंतागुंतीच्या संज्ञा त्यांनी स्लाइड शोद्वारे अत्यंत सोप्या भाषेत मांडून श्रोत्यांची प्रशंसा मिळवली. सेमिनारवेळी प्रमुख वक्ते माननीय श्री अमित फाटक व श्री जगदीश माने तसेच उपस्थितांचे स्वागत व सूत्रसंचालन असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट श्री प्रवीण ओसवाल यांनी केला. वक्त्यांचा परिचय संचालक श्री अशोक पोतनीस यांनी करून दिला, तर प्रास्ताविक प्रेसिडेंट श्री अजित गुंदेशा यांनी केला. त्यांनी असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेली मान्यवर वक्त्यांनी व्याख्याने गुंतवणूकविषयी गुंतवणूकदारांमध्ये जागृती निर्माण करण्याचा उद्देश असल्याचं सांगितलं. असोसिएशनच्या कार्याची माहिती दिली. यावेळी संचालक श्रीनिवास पंडित, असोसिएशनचे सभासद, गुंतवणूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी, कोल्हापूर जिल्हा, श्री अक्षय कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.